नमस्कार, आज आपण बनवूया बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतले होते आणि त्याच्या अशा छान बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यासाठी लागणारा मसाला काढलेला आहे. जिरं, लसूण, हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. त्यानंतर त्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये 5-6 पळ्या तेल घालून त्याला छान असे गरम होऊन दिले. त्यानंतर आपण बारीक पेस्ट केलेला मसाला घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला आपण छान असा परतवून घेणार आहोत. तो परतवून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि मटण मसाला घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याला आपण छान असे परतवून घेणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी त्याला छान असे तेल देखील सुटलेले आहे आणि त्यातला कच्चापणा जो असतो तो देखील निघून गेलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेले बटाटे घालून त्याला आपण त्या मिक्स मसाल्यात मिक्स करून घेऊ. आता या ठिकाणी ते छान असे मिक्स झाल्यावर आपण त्यात 2.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर त्याला आपण छान असे हलवून घेऊ. ते हलवून झाल्यानंतर त्यावर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी मीठ घालून झाल्यावर त्याला आपण छान एकदा असे हलवून घेऊ आणि गॅस मोठा करून त्याची एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण गॅस स्लो करणार आहोत आणि त्यावर आपण 7-8 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. आता या ठिकाणी आपण ते झाकण पूर्णपणे लावणार नाही, तर थोडेसे उघडे ठेवणार आहोत. पूर्णपणे लावले तर ते वरती जाईल, त्यामुळे त्याला पूर्णपणे झाकण लावणार नाही. त्यानंतर ते झाकण खोलून बघू. आता या ठिकाणी आपली बटाटा रस्सा भाजी झालेली आहे. बघू शकता बटाटे देखील किती मऊसूत शिजलेले आहे. बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर काला करून खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.